धारदार शस्त्राने वार करून दूध व्यावसायिकाची हत्या, मिटनापूर येथील घटना. जंगलात म्हशी चारण्यासाठी गेलेल्या दूध व्यावसायिकाची धारदार शस्त्राने वार करून हत्या करण्यात आली. ही घटना बाभुळगाव तालुक्यातील मिटनापूर येथे चौदा एप्रिलला सायंकाळच्या सुमारास घडली. सय्यद नाझीम, वय वर्ष चाळीस, राहणार मिटनापूर असे मृतकाचे नाव आहे. तो स्वतः म्हशी चारून दुग्ध व्यवसाय करत होता. चौदा एप्रिलला सय्यद नाझीम हा दुपारच्या सुमारास घरून म्हशी घेऊन मिटनापूर शिवारातील बेंबळा धरणाच्या कॅनॉलकडे चारण्यास घेऊन गेला होता. या दरम्यान अज्ञात आरोपींनी धारदार शस्त्राने वार करत सय्यद नाझीम यांच्यावर प्राणघातक हल्ला चढविला. सायंकाळच्या सुमारास जखमी अवस्थेत ऑटोमध्ये टाकून त्यांना बाभुळगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती चिंताजनक असल्याने यवतमाळ येथील शासकीय दवाखान्यामध्ये दाखल केले. मात्र रात्रीच्या सुमारास उपचारादरम्यान सय्यद नाझीम यांचा मृत्यू झाला. या प्रकरणाची फिर्याद मृतकाचा भाऊ सय्यद मनसब यांनी बाभुळगाव पोलीस ठाण्यामध्ये दिली. यावरून बाभुळगाव पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहे.